हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धन, पुत्रार्थी लभते पुत्रान, मोक्षार्थी लभते गती. मित्रांनो, हे गणेश स्तोत्राचे फल स्वरूप आहे. गणेश स्तोत्राचा हा महिमा आहे मित्र. शिवशानाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास संकष्ट चतुर्थी निमित्त गणेश मंदिरातील सेवा सांगण्याचा प्रयत्न करणार. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी रविवार दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी, अर्थात आजच आहे. शके एकोणावीसशे शेहेचाळीस क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, ग्रीष्म ऋतू, वैशाख मास, कृष्ण पक्ष. मुंबई विभागात मित्रांनो चंद्रोदय जो आहे तो रात्री दहा वाजून दोन मिनिटांनी. मित्रांनो, सर्वात आधी आपणास महत्वाची सूचना की आपल्या घरात कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता मात्र श्री गणेश दर्शन घरीदारी कुठेही घेऊन, कोणत्याही देवताचे दर्शन घेऊन चंद्रोदयापर्यंत उपवास करा. श्री गणेश मंत्राचा जप माळे विना करा उपवास काळामध्ये. मित्रांनो, संकष्ट चतुर्थीची सुरुवात आज सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांपासून सुरू झाली. आपल्या घरच्या देवघरात श्री गणेशाचा केवळ फोटो असता वा श्री गणेश मूर्ती नियम बाह्य असता वा श्री गणेश मूर्तीवर विधिवत श्री गणपती अथर्व शीर्षाचा अभिषेक होत नसता वा आपण विधिवत जानवे जोड धारण केले नसता आपल्या जवळच्या जागृत श्री गणेश मंदिरात जाऊन श्री गणेशाचे विधिवत दर्शन आज सायंकाळ नंतर चंद्रोदयापर्यंत घ्यावे.
जमल्यास आपल्यासोबत जमेल तेवढे आवश्यक पूजा साहित्य घेऊन जा. अर्थात तीळ तिळाची बाटली, गाय तूप, कापसाच्या मोठ्या वाती, ओला धूप, श्रीफळ, फुलांचा हार, गोड ऋतुफळे, एकवीस मोदक, एकवीस दुर्वांची जोडी इत्यादी पूजा साहित्य किंवा या साहित्याप्रित्यर्थ मंदिरातल्या दानपेटीत काहीतरी योग्य रक्कम असे आपण टाकायचे आहे. मित्रांनो, मंदिरात श्री गणेश मूर्तीचे पंचोपचार पूजा भक्तांच्या गर्दीमुळे स्वतःला जमत असल्यास करा किंवा नुसतेच मनोभाव गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन सोबत आणलेले पूजा साहित्य बाप्पाला अर्पण करा, त्याच्या समोर ठेवा किंवा तिथल्या पुजाऱ्याच्या हवाली करा. श्री गणेशाला एक प्रदक्षिणा करा. भक्तिभावाने श्रद्धाभावाने तीर्थप्रसाद. श्री गणेश भक्तांना देण्यासारखा काही प्रसाद आपण आणला असेल तर तोही भक्तांमध्ये वाटप करा मित्रांनो. यानंतर जागा असेल तेथे खाली आसनावर बसून श्री गणेश स्तोत्राचा पाठ करा. श्री गणेश मंत्र जप माळेविना दहा मिनिटे करा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय इति तन्नो दंती प्रचोदयात् किंवा पाच मिनिटांसाठी ओम गण गणपते नमः हा मंत्र जप करा माळेविना. मंदिराबाहेर पडताना परत एकदा बाप्पाचे दर्शन प्रेम भावाने. पूजेत काही चुकभूल झाली असेल तर क्षमा याचना करा आणि मंदिराबाहेर या. अशा प्रकारे श्री गणेशाचे संकष्टी चतुर्थी निमित्त विधिवत दर्शन घ्या. आपण श्री गणेश बाप्पाला काही मागू नका, त्याला सर्व काही कळते, तो आपणाला सर्व काही देणार मित्र. पण नाही दिले तर बाप्पावर मात्र रागावू नका, माया कमी करू नका त्याच्यावरची. आपल्या नशिबाला मात्र दोष द्या, कारण आपले नशीब आपणच घडवलेले असते. आणि दोष दिल्यानंतर आपले नशीब आपल्याला समजल्यानंतर, प्रारब्ध आपल्याला समजल्यानंतर आपले क्रियमान कर्म जे आहे ते आपण सुधारायचे मित्र, भक्ती मार्गावर चालू पडायचे मित्र. कारण आपला उद्देश एकच आहे, भगवंताला प्राप्त करणे. कारण कारण आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पी. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा संकष्ट चतुर्थी निमित्त मंदिरातील सेवेचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब परिवारासह मित्र परिवारासह शेअर करा आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.